ऑपरेशन सिंदूर अत्यंत स्पष्ट उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून सुरू करण्यात आलं होतं आणि अत्यंत कमी वेळात हे उद्दिष्ट पूर्ण करून ऑपरेशन यशस्वी करण्यात आलं, याची जगाच्या युद्धाच्या इतिहासात नोंद ठेवली जाईल, असं हवाई दल प्रमुख air chief marshal Amarpreet Singh यांनी म्हटलं आहे. हवाई दलाच्या त्र्याण्णव्या वर्धापन दिनानिमित्त ते आज नवी दिल्लीत घेतलेल्या पत्रकार परिषदेत बोलत होते. दीर्घकाळापासून देशात दोन मोठी युद्ध सुरू आहेत, ज्यात कुणालाही तोडगा काढता आलेला नाही. मात्र आपण आपल्या युद्ध कौशल्यातून युद्धबंदी करण्यास शत्रूला भाग पाडलं, ही जगानं भारताकडून शिकण्यासारखी गोष्ट आहे, असं ते म्हणाले. ऑपरेशन सिंदूर दरम्यान पाकिस्तानची चार ते पाच लढाऊ विमानं भारतीय सैन्यानं पाडली. ही एफ सिक्स्टीन असण्याची शक्यता आहे. त्याशिवाय त्यांची संरक्षण प्रणाली, हँगर्स आणि इतर मोठं नुकसानही झाल्याचा पुनरुच्चार त्यांनी केला. भारताचं नुकसान झाल्याचा दावा करणाऱ्या पाकिस्तानला एकही पुरावा किंवा फोटो सादर करता आला नाही, त्यामुळे हे त्यांच्या मनाचे खेळ आहेत, असं सिंग म्हणाले.
कुछ गिरा हो, कुछ लगा हो, कुछ हैंगर डिस्ट्रॉयड हो, कुछ हो, जो इतनी सारी पिक्चर्स हम हमने उधर की दिखा दी, वैसे एक भी पिक्चर वो नहीं दिखा पाए हम. सो उनका जो नैरेटिव है वो I think उनके जो वो वो मनोहर कहानियां हैं. सो चलने दो, अच्छा है, उनको खुश रहने दो. एंड मे बी उनको भी अपनी उनको अपनी पब्लिक को कुछ दिखाना है अपने साख बचाने के लिए.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पंधरा ऑगस्टला घोषित केलेल्या सुदर्शन चक्र या नव्या संरक्षण प्रणालीवर तिन्ही सैन्य दलांनी एकत्रित काम सुरू केलं आहे, असंही ते म्हणाले. ऑपरेशन सिंदूरच्या काळात जे फेक नरेटिव्ह पसरलं जात होतं ते मोडून काढण्याचं महत्त्वाचं काम प्रसारमाध्यमांनी केलं, असं सांगत सिंग यांनी प्रसारमाध्यमांचेही आभार मानले.